अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. कन्नड ग्रामीण कन्नड तालुक्यातील नादरपुर येथील जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक अशोक गाडेकर यांच्या सेवापूर्ती सोहळा. जिल्हा परिषद शाळा नादरपूरमधील मुख्याध्यापक अशोक गाडेकर यांच्या सेवानिवृत्तीचा गौरव सोहळा शुक्रवार रोजी 26 सप्टेंबर मोठ्या उत्साहात पार पडला. 12 सप्टेंबर रोजी ते नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. 37 वर्ष त्यांनी विज्ञान व गणित यामध्ये प्रामाणिकपणे अध्यापन कार्य केले. अध्यक्षस्थानी सरपंच सविताबाई दिलीप निकम, मनीष दिवेकर साहेब, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती कन्नड, DT Shinde, केंद्रप्रमुख नाचनवेल, दिलीप निकम, प्रशासकीय अधिकारी छत्रपती संभाजीनगर, सचिन शिंदे, गटशिक्षण सोयगाव, सूर्यभान दवंगे, माजी शिक्षण विभाग अधिकारी व अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरहून मित्रमंडळी, समाजबांधव उपस्थित होते. पदाधिकारी यांनी गाडेकर सरांच्या कार्याचे कौतुक केले. पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच अशोक सांडू गाडेकर सरांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. शिक्षक, विद्यार्थी, प्रमुख पाहुणे यांनी भावनिक भाषणे केली. शेवटी सर्व प्रमुख पाहुणे, विद्यार्थी, गावातील प्रतिष्ठित मंडळी यांनी सुरुची भोजनाचा आस्वाद घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नरेंद्र पाटील सरांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील जाधव सर यांनी केले. आभार प्रदर्शन रामहरी निकम, दादाजी जगताप सर. यावेळी नरेंद्र पाटील, जगन्नाथ कोंडके sir, Sunil Jadhav sir, Ramhari Nikam sir, Smita Wakade, Jyoti Gawande, के के जंगले, पोपट जंगले, संतोष घोडके सर व शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, तंटामुक्त अध्यक्ष, पोलीस पाटील, गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र समाचार न्यूज.
गाये सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. आ, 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 आ. मन मोतियन की माला गूंजे, विजय कमल की फूल खिलाए. आ.